श्री बाळूमामा प्रसन्न, श्री हलसिद्धनाथ प्रसन्न, श्री गुरुदेव दत्त प्रसन्न. सोमवती अमावस्या स्त्रियांनी, पुरुषांनी, घरातील सर्व सदस्यांनी आपल्या कुटुंबाच्या सर्व प्रकारच्या समस्यांसाठी, दुःख दूर करण्यासाठी आवर्जून करा हे उपाय. सर्व प्रकारची वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्याला वेगळेच महत्त्वाचे असते, पण दर्श सोमवती अमावस्या हिला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. वर्षामध्ये एकूण बारा अमावस्या असतात, त्यातीलच ही शेवटची अमावस्या दर्श सोमवती अमावस्या. तुमच्या घरात काही शारीरिक त्रास होत असेल, रोगांवर आराम मिळत नसेल तर या दिवशी मौन व्रत पाळावे. सकाळी स्नान करून पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. तसेच मौन व्रत दिवसभर पाळले तरी चालते. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा एकशे आठ वेळा मारा. मोहरीच्या तेलाचा दिवा करून लावा, आराम मिळते. सोमवती अमावस्येला हे खास करून करावेच लागेल. शनीशी संबंधित सर्व प्रकारचे दोष आणि त्रास दूर करण्यासाठी सोमवती अमावस्येला शिवसहस्त्रनामाचा पाठ करावा. असे मानले जाते की यामुळे शनी खूप प्रसन्न होतात आणि अशुभ काळ दूर होतो. कालसर्पयोग दोष, शनिदोष, पितृदोष यापासून मुक्ती मिळण्यासाठी दर्श सोमवती अमावस्येच्या दिवशी पाण्यात साखर किंवा गूळ मिसळून पिंपळाच्या झाडाला अर्पण करा आणि दिवा लावा. यामुळे सर्व प्रकारचे दोष दूर होतातच आणि कुटुंबात सुख समृद्धी लाभते. दर्श सोमवती अमावस्येला पांढऱ्या रंगाची फुले शिवांना अर्पित करा. यासोबतच शिव चालिसा पाठ करा. यामुळे तुमचे झोपलेले भाग्य जागरूक होते. दर्श सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवमंदिरात गंगाजलाचे अभिषेक करावे. शिवांना अर्पित केलेले थोडेसे पाणी कलशात गोळा करा, मग ते घरात शिंपडा. यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, घरगुती त्रास संपतात, घरात नकारात्मक शक्तीचा वावर उरत नाही, वाईट शक्ती निघून जाते. जर कुंडलीत शनीची साडेसाती किंवा ठय्या चालू असेल तर सोमवती अमावस्येला काळ्या तिळाचे दान करावे. यामुळे शनी, राहू, केतू या घातक त्रिकोणांचे अशुभ प्रभाव दूर होतात, पितृदोषही दूर होतात.
दर्श सोमवती अमावस्या आणि पौर्णिमा पवित्र नदीत स्नान करून दान केल्यास अनेक पुण्य प्राप्त होतात. हिंदू धर्मशास्त्रात अमावस्या आणि पौर्णिमा या दोन्ही स्थितीला विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार अमावस्या आणि पौर्णिमा पवित्र नदीत स्नान करणे आणि दान करणे शुभ मानले जाते. यावर्षी पौष महिन्यात येणारी अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची आहे. पौष महिन्यात येणारी अमावस्या सोमवारी आहे. हिंदू मान्यतेनुसार सोमवारी कोणतीही अमावस्या आल्यास त्याला सोमवती अमावस्या म्हणतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी महादेवांची आणि पार्वतींची पूजा केली जाते. या अमावस्येच्या दिवशी महादेवांची आणि पार्वतीची पूजा केल्याने विशेष फलप्राप्ती होते. पितरांचे तर्पण आणि पिंडदान केल्याने अमावस्येच्या दिवशी आपणास अनेक आशीर्वाद पितरांचे प्राप्त होतात. याचबरोबर प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला कुलदेवतेचे स्मरण करत राहा. सकाळी लवकर उठून देवघरामध्ये देवघर स्वच्छ करून देवांना आंघोळ घालून देवांची पूजा करा. कुलदेवतेचे स्मरण करा. बाळू मामांना मनपूर्वक प्रणाम करा. हलसिद्ध नाथांना प्रणाम करा. श्री गुरुदेव दत्तांना प्रणाम करा. स्वामी समर्थांना प्रणाम करा. आपले जे कोण इष्टदेव आहेत त्यांना प्रणाम करा. आणि तिथेच सकाळी किंवा दुपारी किंवा संध्याकाळी एक नारळ फोडा. असे केल्याने आपल्या घरातील वाईट शक्तीचा प्रभाव कमी होतो आणि शक्य झाल्यास दुकानामध्ये सुद्धा आपल्या एक नारळ फोडावा. साखर लावून सर्वांना, आजूबाजू परिसरातील सर्वांना तो खायला द्यावा. यामुळे कोण जर आपल्यावर वाईट शक्तीचा वावर केला असेल, धंद्यावर परिणाम केला असेल तर तो निघून जातो. तसेच अमावस्येच्या दिवशी लाल कपड्यामध्ये एक लिंबू बांधून तो दुकानात आणि घरामध्ये आवर्जून बांधावा आणि प्रत्येक अमावस्येला तो वाहत्या पाण्यामध्ये सोडून नवीन बांधावा. एक महिना अमावस्या टू अमावस्या आपल्या घराचे संरक्षण होते हे खात्रीशीर मी सांगतोच. सोमवती अमावस्येचे विशेष महत्त्व सुद्धा आहे, ते आपण जाणून घेऊया. अमावस्या जर सोमवारी आली असली तर ती अमावस्या आणखीनच महत्त्वाची होते. सोमवती अमावस्येला महादेव आणि पार्वतींची पूजा करणाऱ्यांना शुभ फल प्राप्त होते. यासोबतच घरात सुख शांती येते. जे कोणी अमावस्येला पितरांना तर्पण आणि पिंडदान अर्पण करतात ते पितरांच्या पितृदोषातून मुक्त होतात. बाळूमामांचे स्मरण केल्याने, आदमापूरला दर्शन घेतल्याने अमावस्येचा आपला दिवस सफल होतो. आपल्यावरील दुःख संकट दूर होतात, अडली नडलेली कामे पूर्ण होतात. हलसिद्धनाथांचे दर्शन घेण्याने आपली सर्व संकटे यापासून मुक्तता मिळते, आनंदाची बातमी मिळते. ह्याचबरोबर आपल्या इष्टदेवताला सुद्धा जाणे शक्य असल्यास जावे आणि यातील कोणतेही शक्य नसेल तर देवघरामध्ये या सर्वांची प्रतिमा किंवा फोटो असेल तर त्यांना प्रणाम करावा. यामुळे सुद्धा आपली सर्व कामे पूर्ण होतात. अमावस्येला, या सोमवती अमावस्येला हे विशेष महत्त्वाचे आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी श्री गुरुदेव दत्त किंवा स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊन नामस्मरण करावे, पठण करावे. याचबरोबर आवर्जून बाळूमामांचा भंडारा आदमापूरमध्ये गेल्यानंतर मिळाला तर आवर्जून घरात आणून शिंपडावा. अनेक पुण्य प्राप्त होतात, वाईट शक्ती निघून जाते. त्यामुळे या शेवटच्या दर्श सोमवती अमावस्येला स्त्री आणि पुरुषांनी आवर्जून काळजीपूर्वक या वर्षाची सांगता करावी आणि नवीन वर्षाची सुरुवात चांगली करण्यासाठी सदैव बाळूमामांचे स्मरण करत राहा. हलसिद्धनाथ स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्तांचे स्मरण करत राहा, कुलदैवतांचे स्मरण करत राहा. शक्य झाल्यास आदमापूरला जाऊन बाळूमामांच्या समाधीचे दर्शन घ्या. तेहतीस कोटी देवांचे पुण्य प्राप्त होते. सर्व प्रकारच्या वेदना, दुःख, संकटे, वाईट शक्ती, करणीबाधा, काळी जादू, अनेक प्रकारच्या वाईट शक्ती यांपासून मुक्तता मिळते. त्यामुळे या सोमवती अमावस्येला बाळूमामांचे स्मरण करत राहा. श्री बाळूमामा प्रसन्न, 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 श्री बाळूमामा प्रसन्न.